एक्टिवा नहीं है, जाके खाली उधर कृष्णा है, वो वापस इधर छोड़ देगा जब तक हम लोग आरोपी ले लेते हैं।
आज दिनांक 13 मार्च 2024 रोजी सामंत विद्यालयाजवळ तुर्भे गाव या ठिकाणी शाळेमध्ये तिथे शिकणारे आदित्य भोसले वय 17 वर्ष हा सामंत विद्यालयाचा विद्यार्थी आहे आणि तो इयत्ता 12वीमध्ये आहे. तो आणि एक देवांग संदीप ठाकूर, त्याचं वय 17 वर्ष आहे आणि तो देखील तुर्भे गावामध्ये राहतो. यांची त्यांच्या इतर मित्रांशी भांडणं झाली आणि त्या भांडणामध्ये मारामारी झाली आणि त्याच्यामध्ये आदित्य भोसले आणि देवांग ठाकूर यांना मारहाण केल्यामुळे त्या मारहाणीमध्ये आदित्य भोसले याला मनपा हॉस्पिटलला नेण्यात आलं. तिथे मनपा हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यापूर्वी त्याचा मृत म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे देवांग याला देखील मारहाण झालेली आहे, त्याच्यावर देखील उपचार सुरू आहेत. या बाबतीमध्ये APMC police Thane येथे खुनाचा गुन्हा नोंद होण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्याचप्रमाणे लवकरात लवकर आरोपी निष्पन्न करून त्यांना अटक करत आहोत.
त्यांची भांडणं कशामुळे काय सांगा?
त्यांच्या भांडणाचं अजून काहीच नेमकं कारण असं कळलेलं नाही आहे, त्याच्याकरता तपास सुरू आहे. लवकरच ते आपल्याला संपूर्ण माहिती तपासामध्ये पुढे येईल.